धामणगाव रेल्वे नगर परिषदेच्या निवडणुकीचे रणशिंगण फुंकले गेले आहे आणि एक मोठी राजकीय घडामोड पाहायला मिळाली आहे. भारतीय जनता पक्षाने नगराध्यक्षपदाच्या उमेदवारासाठी अर्चना अरुण अडसड रोठे यांचे नाव निश्चित केले असून त्यांनी मोठ्या उत्साहात आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी धामणगावात रेल्वेत भाजपच्या बाजूने मोठे शक्ती प्रदर्शन झाले.
धामणगाव रेल्वे नगरपरिषद निवडणुकीच्या मैदानात आता खऱ्या अर्थाने रंगत येऊ लागली आहे. भाजपने नगराध्यक्ष पदासाठी अर्चना अरुणभाऊ अडसड रोठे यांना अधिकृत उमेदवार म्हणून घोषित केले आणि 13 नोव्हेंबर रोजी त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. नामांकन अर्ज दाखल करण्यापूर्वी शहरात भाजप कार्यकर्त्यांनी मोठी पदयात्रा काढली. या पदयात्रेला महिलांसह नागरिक आणि कार्यकर्त्यांची प्रचंड गर्दी जमली होती. यामुळे भाजपच्या बाजूने जोरदार शक्ती प्रदर्शन झाले आणि संपूर्ण शहरात निवडणुकीचे वातावरण तापले. उमेदवारी अर्ज दाखल करतेवेळी आमदार प्रताप अडसड, तालुकाध्यक्ष बबलू खैरकार, शहराध्यक्ष दर्शन राठे यांच्यासह नगरपालिकेच्या विविध प्रभागातून उभे असलेले पक्षाचे सर्व उमेदवार आणि असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी एकच ध्येय, विकासमय धामणगाव रेल्वे असा नारा देत नगराध्यक्ष पदासह जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणण्याचा निर्धार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला. नामांकन अर्ज दाखल केल्यानंतर अर्चना अडसड रोठे यांनी माध्यमांशी संवाद साधला. त्यांनी शहराच्या भविष्यातील विकासाचे आपले विजन स्पष्ट केले. विकासाचा रथ हा असाच पुढे धावत राहणार या शब्दात त्यांनी आपला आत्मविश्वास व्यक्त केला. धामणगाव रेल्वेच्या नागरिकांच्या समस्या सोडवून शहराला एका नव्या उंचीवर नेण्याचा संकल्प त्यांनी बोलून दाखविला.
पक्षाच्या आदेशाने, कार्यकर्त्यांच्या पाठबळाने आणि जनतेच्या आशीर्वादाच्या भरवशावर आज मी इथे आपलं नामांकन अर्ज सादर केलेला आहे आणि त्याच पक्षाने जे आम्हाला तत्व आणि लाईन दिलेली आहे, काम करण्याची जी पद्धत आम्हाला सांगितली आहे, त्याच पद्धतीने पुढे काम करून या धामणगाव नगरीचा विकास अजून गतिशील करू, हे मी माझ्या वतीने आणि जे नगरसेवकांसाठी पक्षाने जे उमेदवार आपल्यासमोर आणणार आहे, जे नामनिर्देश 2 दिवसात भरतील, तर त्या सगळ्यांच्या वतीने मी धामणगाव नगरीच्या प्रत्येक नागरिकाला हा शब्द देते की येणाऱ्या काळात सुद्धा जो मागील 15 वर्षाचा विकास होता त्याच गतीने किंबहुना त्यापेक्षाही जास्त गतीने आपण धामणगावाचा विकास करू. धन्यवाद.
धामणगाव रेल्वेत गुरुवारी झालेल्या या शक्ती प्रदर्शनामुळे भाजपच्या उमेदवाराने निवडणुकीच्या पहिल्याच टप्प्यात आपली ताकद दाखवून दिली आहे. आता इतर पक्षाकडून कोण आव्हान उभं राहतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
त्यांना काय सांगणार?
आज नगर परिषदांच्या निवडणुका लागल्यानंतर आणि प्रोग्राम लागल्यानंतर 10पासून फॉर्म भरण्याची परवानगी होती. आज 13 तारखेला हक्काचा फॉर्म आपण इथं भरलेला आहे. सर्व भारतीय जनता पक्षाचे सर्व सन्मान्य पदाधिकारी, सोबतचे सर्व उमेदवार आणि सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक, आमचे ज्येष्ठ नेते व सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या उपस्थितीत आज फॉर्म भरलेला आहे. आणि या निमित्तानं मी आपल्या माध्यमातून सर्व जनतेलाही आवाहन करतो की आमच्या पाठीशी आपले आशीर्वाद जसे आजपर्यंत कायम राहिले तसेच कायम ठेवावे. आणि ही आज सुरुवात झाली आहे. आजपासून 17पर्यंत तीनही नगर परिषदांचे आमचे सर्व फॉर्म व्यवस्थित भरले जातील आणि या निवडणुकीमध्ये जनता पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षावर व आमच्या सर्व उमेदवारांवर विश्वास ठेवून आमच्या हाती हे निश्चितपणे सत्ता देतील असा मला विश्वास आहे. कारण ही जनता आता लक्षात आला आहे जनतेला की विकास हा महत्त्वाचा आहे, त्यामुळं आणि आपण विकास करून दाखवलेला आहे. अनेक वर्षापासून रखडलेले सगळे कामं मोठ्या प्रमाणात पूर्णत्वास आले आणि भविष्यात जे राहिलेले कामं आहे ते निश्चितपणे आम्ही करू शकतो, हा विश्वास जनतेलाही आहे. आणि आम्हीही त्यांना सर्वांना आश्वस्त करू इच्छितो की ज्या पद्धतीनं आजपर्यंत कामं झाले त्यापेक्षा किंबहुना त्यापेक्षा जास्त गतीनं येणाऱ्या काळात सर्व कामं होतील आणि त्यामुळं एक मोठा विजय या तिन्ही नगरपरिषदांमध्ये आणि आता लगेचच साधारणपणे जिल्हा परिषदासुद्धा लागतील, पंचायत समित्या लागतील, त्यामध्ये सुद्धा एक चांगला विजय ग्रामीण भागामध्ये सुद्धा आम्हाला मिळेल हा विश्वास व्यक्त करतो.